नमस्कार, इचलकरंजीतून ही सर्वात महत्वाची बातमी फक्त आपल्या शिवराज न्यूज या चॅनलवरती. पाहूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत.
मँचेस्टर म्हणून प्रतिमा असणाऱ्या वस्त्रनगरी इचलकरंजीला एम एच एकावन्न अशी ओळख प्राप्त. हातकणंगले व शिरोळ तालुक्यासाठी मंजूर उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाचे उद्घाटन दिनांक आठ मार्च रोजी मुख्यमंत्र्यांच्या हस्ते पार पडले. सध्या ऑनलाईन नोंदणी सुरू असून सोमवारपासून वाहनविषयक कागदपत्रे प्रत्यक्षात मिळण्यास सुरुवात होणार असल्याचे इचलकरंजीकरांसाठी ही महाशिवरात्रीची भेट आहे, असे आमदार प्रकाश आवाडे यांनी सांगितले. आमदार प्रकाश आवाडे यांनी एम एच एक्कावन्नसाठी पाठपुरावा सुरू ठेवल्यानंतर गेल्या वर्षी मे महिन्यात गृह विभागाने मंजुरीचा आदेश प्रस्तुत केला. या कार्यालयाकरिता शहापूर विश्रामगृहाची जागा मिळाली असून या कार्यालयाचे उद्घाटन आठ मार्च रोजी मोठ्या उत्साहात पार पडले. यावेळी प्रादेशिक परिवहन अधिकारी दीपक पाटील, आमदार प्रकाश आवाडे, राहुल नलावडे, गणेश माशाळकर, उदय कांबळे यांचेसह आदी पदाधिकारी उपस्थित होते.
साहेब, या साहेब साहेब इथं जे आरटीओ ऑफिसला म्हणजे शहरामध्ये साहेब आरटीओ झालेला आहे. हातकणंगले आणि शिरोळ तालुक्याचं हे संयुक्त संयुक्त म्हणून हे आरटीओ झालेलं आहे. पत्रकार बंधूंना सांगावंसं वाटतंय की एकूण महसूल व्याप्ती बघून, महसूल बघून इचलकरंजीकरांना हे नवीन आरटीओ देणं गरजेचं वाटलं शासनाला, त्यामुळं इथं आरटीओ झालेलं आहे. आणि साहेब, या आमच्या कॅम्पमध्ये पहिल्यापासून एक सामाजिक सलोखा वेगळा असतोय पण आहे, म्हणजे वैभव व्यक्तिमत्व असलेले लोक आहेत, कृष्णा आहे, रहीम आहे, आपल्या आमच्या लेडीज आहे, क्लार्क आहेत, म्हणजे एक सामाजिक सलोखा.
प्रदीप हिंगे साहेब करत आहेत, इचलकरंजी मोटर ट्रान्सपोर्टचे अध्यक्ष. यानंतर यानंतर या इचलकरंजीतल्या सगळ्या.